दामोदर कृपारणेश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे तरी सुंदर असं शंकराचं भजन आहे आवडल्यास लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा धन्यवाद दिवस निघून गेला अजूनही नाही आला दिवस निघून गेला अजूनही नाही आला वाट पहाते मी मी गे नारड आला वाट पहाते मी ग गे नारड आला वाट पहाते मी ग गे नारड मरुआला चंद्राची गोर याच्या माथ्यावर जटे तुन गंगा वाहे वाहे हे झुळ झूळ चंद्राची गोर याच्या माथ्यावर जटे तुन वाहे गंगा वाहे झुळ झूळ हातात त्रिशूल भाला काग नाही आला हातात त्रिशूल भाला கா பே மீனா பே மீன மருவால பே மீன மருவால கயல சசி स्वारी करीत असे बाई नंदीवर बसून कैलास सिखरी आहे न जान। स्वारी करीत से बाई नंदीवर बसून धावत तू येई संकट समयाला धावत तू येई संकट समयाला वाट पहाते मी ग येनारड मरुवाला वाट पहाते मी ग ये नारड मरुवाला वाट पहाते मी ग येनारड मरुवाला भक्त तुझी वाट पाहत दारात केव्हा घे तुजी तुझी तिवरात भक्त तुझी वाट पाहत दारात केव्हा येस घे घेऊन येशील तुझी ती वरात शंकर माझा भोळा कपाळी तिसरा डोळा शंकर माझा भोळा कपाळी तिसरा डोळा वाट पहाते मी ग ये नारड मरुवाला वाट पहाते मी ग ये नारड मरुवाला वाट पहाते मी गे नारड मरुवाला माझ्या मनाचा भाव शंभू तुझ्यावर नको कुणाची साथ तू असल्यावर माझ्या मनाचा भाव शंभू तुझ्यावर नको कुणाची साथ तू असल्यावर माझ्या भावनेची वाहते पुष्पमाला माझ्या भावनेची वाहते पुष्पमाला वाट पाहते मी ग

ए वाट पहाते मीग ഏനാരള മറുവാലാ തീ ഗാരള മറുവാലാ മീ ഗാല